नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे मस्त पाऊस पडतोय. आता 15 दिवस झाले आणि यावर्षी पावसाळा मे महिन्यामध्ये चालू झालेला आहे. त्यामुळे सगळे नद्या वाळ सगळं भरून गेलेलं आहे. तर आता आपण बघतोय सुंदर असं आमचं गाव आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आज मी आता जरा गावात फेरफटका मारणार आहे आणि संध्याकाळी आमच्या वाडीमध्ये कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम म्हणजे आमच्या इथले सुप्रसिद्ध बुवा भाऊ कदम यांचा 75वा वाढदिवस आहे आणि त्यांच्या लग्नाचा 50वा वाढदिवस, असे दोन कार्यक्रम आहेत. हे दोन्ही मिळून एक कार्यक्रम असणार, तो रात्री असणार, तो सुद्धा आपण या एपिसोडमध्ये बघूया. तर आता आपण आमच्या गावामध्ये फेरफटका मारतोय. आता मी आलो आहे आरेश्वर मंदिराजवळ. आता आलो मी आरेश्वर मंदिराकडे आणि इकडे आमच्या मंदिरात सध्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. हे नवीन बनते ते आरेश्वर मंदिर बघतोय आपण, म्हणजे पुढच्या मे महिन्यामध्ये पूर्ण होईल हे, 2026.
अरे हा.
पूजा चालू आहे. पूजा पूजा चालू आहे. नाही, मंदिराचं काम चालू आहे सध्या. इकडे आदिनाथ मंदिरात पण पूजा चालू आहे. हे आदिनाथ मंदिर.
नाही, पाऊस काय करता, रात्रभर पाऊस लागतो.
पाऊस भरपूर आहे गावाकडे, रात्रभर पाऊस.
पाऊस सगळीकडे लागतो. पारे बिरे पायात चप्पल.
तसा सध्या काम चालू आहे वगैरे. आणि ह्या स्लॅब, इकडे स्लॅबचं काम चालू आहे कुळाच्या मंदिराचं. म्हणजे हा पहिला स्लॅब, नंतर बाकीच्या मंदिरात स्लॅब बनणार इकडे. तसं आमचं भव्य दिव्य असं आरेश्वर मंदिर तयार होत आहे. पुढच्या मे महिन्यात जीर्णोद्धाराचा भव्य दिव्य असा कार्यक्रम असेल 2026. तर आता आपण जाऊया पलीकडे पावनाई मंदिरासोबत जाऊया आणि जाताना मळा पण बघूया आमचा. आणि आरेगावातली सुंदर अशी सकाळ. तर अशा प्रकारे आमचं आरेश्वर मंदिर आहे. आता आपण आले आदिनाथ मंदिराकडे.
तर आत्ता आपण आरेश्वर मंदिरात गेलो, त्यानंतर आता आदिनाथ मंदिरामध्ये गेलो. हे आदिनाथ मंदिर आणि इथून आता आपण चाललो आहे समोर गांगो मंदिरामध्ये आणि तिकडे आपण पलीकडे सुद्धा जाऊया पावनाई मंदिरामध्ये. गावाकडे मस्त थंडगार वातावरण आहे सध्या पावसामुळे. रात्री जोरदार पाऊस होता, धमाल एकदम. म्हणजे यावर्षी मान्सून चालूच झाला आहे अगोदर. हवामान खात्यानुसार अजून मान्सून नाही आला, पण अवस्था अशी आहे की सध्या खरोखर पावसाळा चालू झाला असं वाटतं. गांगेश्वर मंदिरामध्ये आलो आपण आता इकडे. श्रीदेव गांगेश्वर मंदिर. आणि समोर भावका देवी तिकडे. आणि हे आरेश्वर मंदिर परिसरातलं बेलाचं झाड, आयुर्वेदिक महत्त्व असलेलं बेलाचं झाड, 3 पानाचं. शंकराला बेल आवडते बघ, या 3 पानाचा बेल, बेलाला 3 पानं असतात अशी. आणि आयुर्वेदिक याचं बेलफळ आहे ते पूर्ण आयुर्वेदिक त्याचं महत्त्व आहे. थंड असतं, प्रकृतीला थंड, म्हणजे अंगातली उष्णता काढण्याचं कार्य या फळामार्फत केलं जातं. बेलफळाचं लोणचं बिंचं करतात. सध्या बेलफळ नाही आहे, बेला झाड आहे जुनं. तर आता आपण आरेश्वर मंदिराकडून मस्त मळ्यातनं चाललोय पलीकडे. सध्या पाऊस पडल्यामुळे हिरवगार झालं आहे, हिरवगार कोकण.
आणि सध्या हिरवगार कोकण आणि पावसामुळे मस्त थंड हवामान झालेलं आहे. आता आपण नदीकडे चाललो आहे आणि यावर्षी व्हाळ नदी सगळे भरलेले आहेत. म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगलाच सगळे नदी व्हाळ प्रवाहित झालेले आहेत गावोगावी. ही आमची नदी, नदीत पण पाणी आहे. रात्री रात्री 3-4 सरी मस्त पडले. आणि पहिल्या पावसात बघा सगळे पालापाचोळा गेजर गेजर वाहून आला. व्हाळाला पण पाणी आहे. हा व्हाळ, इकडे व्हाळाचं पाणी पण चालू झालं. नदीत पण पाणी आहे भरपूर. तर आपण आता बांधावरून चालले पलीकडे. पलीकडे ही आमची देवाची वाट. आमचे देव येताना जाताना ह्याच वाटेने येतात, त्याच्यामुळे हा बांध तयार केलेला आहे नदीवरती देवाच्या वाटेसाठी. पाणी बघा मस्त जोरदार पाणी. काल रात्री 2-3 मोठ्या सरी पडल्या. हे आमच्या गावातलं एक जुनं झाड, किती उंच आहे बघ, मस्त, जवळपास 200 फूट उंच आहे झाड. आणि आमच्या गावातल्या जुन्या झाडापैकी. आणि ह्या देवीच्या वाडीचा म्हणजे या ठिकाणी यांनी घाट बांधलेला आहे, गणपतीचा घाट, गणपती विसर्जनाची जागा, ते गणपती ठेवतात ते. आणि नदी मस्त. तर आता आपण आलोय पावनाई मंदिराकडे. हे बघा फणस कोण खातच नाही आता सध्या, फणसाचा हे सगळे फणस पडलेले आहेत इकडे. गावाकडे फणस खायला माणसं नाही, सगळे मुंबईत गेले. आत्ता आपण आलोय देवीच्या वाडीमध्ये पावनाई मंदिराकडे. हे आमचं पावनाई मंदिर. सकाळचा मस्त फेरफटका झालेला आहे. दर्शन झाल्यानंतर रात्री आपण कार्यक्रमाला पण जाणार आहोत. तो पण कार्यक्रम बघा.
तर अशा प्रकारे आपलं सुंदर असं देवदर्शन झालेलं आहे. आणि मस्त मंदिराच्या बाजूची झाडं, फुलझाडं, याच फुलझाडाची फुलं देवीला पूजेला वापरतात. नदीला जोरदार पाणी आहे आणि जेव्हा नदीला पूर येतो ना, ते दोन्ही बाजूला एवढी उंची असून पण पूर्ण पाणी असतं नदीत. म्हणजे आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिकडे जवळपास 15 ते 20 फूट पाणी असतं पुराच्या वेळी. आणि आता हे जवळपास एक 7-8 फूट खोल पाणी आहे. ही नदी पुढे आचऱ्याला जाऊन खाडी झाली, आचऱ्याची खाडी आचऱ्याच्या रामेश्वराला जाऊन भेटते तिकडे. आणि आता लग्नाची तयारी चालू आहे. हो, अक्षता वाटप होते. आणि भाऊंचं आगमन झालं.
हॅलो हॅलो.
आणि भाऊ उभा आहे, त्यांचं इकडे आगमन झालेलं आहे.
आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन म्हणजेच वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आरेगावातील भवानी आतमध्ये यायला सुरुवात करायची आहे. हो.
हो हो 75.
भरभरून शुभेच्छा तुम्हाला भेटतील. आशीर्वाद लाभो, आशीर्वाद लाभो श्री आरेश्वराचा, आशीर्वाद लाभो श्री आरेश्वराचा, वाढदिवस भाऊ वाढदिवस भाऊ. ते विशारद सुद्धा झाले. अनेक मुलांना त्यांनी घडवलं. अनेक भजनांच्या माध्यमातून आपण खरोखर अगदी भजन श्रोत्यांना मंत्रमुग्ध या ठिकाणी केलेले आहात. अशी आपली आयुष्याची जी कारकीर्द आहे ही कारकीर्द खूप चांगल्या पद्धतीने आपण एन्जॉय केलेले आहात आणि लोकांना सुद्धा या भजनाच्या माध्यमातून प्रबोधन सुद्धा केलेले आहात. भाऊ कदम म्हणजे या बरंच प्रवेश आला. या ठिकाणी भाऊ कदमचा सत्कार गणेशवाडीच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आणि या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या मुंबईचे आपले सर्वसर्वा सत्यवान कदम, सत्यवान मंचकर, तसेच उमेश कदम, संजय कदम, संदीप कदम आणि कार्यक्रम या ठिकाणी सुरू करणार आहोत.
इकडे आता जोरदार पाऊस चालू आलेला आहे.
देवीच्या वाडीतील विश्वास गुरव,
गावाकडे जोरदार पाऊस.
देवीच्या वाडी भाऊ पाटील या भाऊ.
आणि इकडे सगळ्यांसाठी व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवण आहे. आता जेवण चालू होतं, सगळेजण इकडे जेवणाचा आनंद घेत आहे. पाणी पाणी पाणी. इकडे जेवण चालू आहे.
वड्यावाले वड्यावाले, चला चला चला, गडबड न करू, एक मिनिट.
ह्याच्यात भरून दे ना कुत्रा.
अशा प्रकारे वाढदिवस साजरा होतो इकडे मस्त. आणि भाऊंची सगळी फॅमिली इकडे हजर आहे कार्यक्रमाला, सहकुटुंब.